राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलं आहे, प्रपंच करावा नेटका, न दिसावा फाटका. हा प्रपंच अशी वस्तू आहे, तुम्हाला सांगतो, जो करतोय त्याला माहिती आहे. ती करत असताना अनेक वेळा थोडं खोटं बोलावं लागतं. लय सरळ मार्गे चालला की त्याला लोक वरच येऊन देणार, वर निघण्यासारखं वाटलं की त्याला पाय देऊन खाली दाबतात. आजची ही स्टोरी ही अशा कलियुगातलं एक प्रपंचवाईक माणूस आहे. तो कसा प्रपंचवाईक आहे आपण बघू आता. पाटण्यातली घटना आहे, बिहारमधली, आणि गेल्या वर्षी फार म्हणजे पब्लिसिटीमध्ये फार प्रसिद्ध अशी घटना आहे ती. पप्पू कुमार यादव हा जो पोरगा आहे, ह्याला डोक्यात थोडी नशा होती. कशाची? पुढारी बनायचं, मोठं बनायचं. आता पुढारी बनायचं असेल तर त्याच्यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहेत. नंबर एक, तुमच्यापाशी पैसा असला पाहिजे आणि नंबर दोन, लोकांच्या नजरेत तुमची इमेज चांगली असली पाहिजे. हां, नाही तर लय कोट्यधीश आहे आणि त्यांनी 10 सीटं उभी केली आणि त्यातलं एकच आलं अशी, पण नुसता पैसा काय कामाचा नाही. इमेज पाहिजे, कर्म चांगलं पाहिजे. ही पुरं बेदारलेलं हे ह्याला पप्याला असं वाटलं की आपण आता मोठा काहीतरी आमदार बिमदार होईन, अशा हिशोबाने त्यांनी त्याचं औषधाचं दुकान होतं पाटण्यामध्ये, औषध दुकान होतं. आणि ते दुकान चालू असताना त्यांनी म्हणला ही एक नंबरने काय माणूस मोठा होत नाही, त्याला दोन नंबरची साथ पाहिजे. मग त्यांनी महसूल विभागातले काही अधिकारी, तहसीलदार, पोलीस स्टेशन यांच्या ओळखी वाढवून नदीतली वाळू चोरायला सुरुवात केली. त्याच्यानंतर वन विभागाची गावोगाव आणि वन विभागाच्या जमिनी असतात, त्या जमिनीमधला मुरुम चोरायला सुरुवात केली. आणि हे सगळं काय असं सहज होत नाही. आता तुम्हाला उदाहरण सांगतो, ज्यांना माहिती आहे, जयललिता मुख्यमंत्री होती त्यावेळेस तामिळनाडूमध्ये चंदन तस्कर वीरप्पन होता, मोठा गुंड होऊन गेला. तर त्या वीरप्पन चंदनाची, लाल रेड चंदन म्हणतात त्याला, लाल चंदनाची चोरी करायचा. हजारो टन चंदन तिथून बाहेर काढून परदेशात ते विकलं गेलं, अमेरिकासारख्या देशात किंवा प्रगत देशात. आता चंदन काय पालापाचोळा आहे का तुम्हाला सांगतो, ते सत्यपुरमचं जंगल तुम्हाला सांगतो, हजारो किलोमीटर पसरलेलं, 3 राज्याचं सीमेवरचं, काय हवेतून गेला का ते? नाही, ते कुठे गेला? बाय रोड गेला. रोडवर प्रत्येक ठिकाणी पोलीस चौकी येते. हे असंच नाही होतं सगळं.
ते राजकारणी लोकांचं असं असतं की जोपर्यंत एखादा गुर जर पाळलं, एखादा गोरा जर पाळला किंवा एखादा बकरं जर पाळलं ना, तर ते म्हणतात त्याला खायला घाला, त्याला अंडा करी घाला, त्याला चिकन चारा, त्याला बियर पाजा, त्याला प्रचार करून द्या, त्याला काय खायला घाला, ते खायला घाला, एक दिवस त्याला आपल्यालाच कापून खायचं. याला म्हणजे राजकारण. बळी देणार म्हणजे देणार आणि त्याला बी कळणार नाही आपला कवा कार्यक्रम केला ती, असा विषय. त्यामुळं प्रपंचाकडे लक्ष द्या, राजकारणापासून थोडं दोन हात लांब राहा. ते राजकारण, जात, धर्म तुमचं पोट भरू शकत नाही. तुमच्या बँकेत असणार, अकाउंटला असणार रक्कमच तुम्हाला काय ऐन वेळेस टायमाला येणार आहे, कामाला येणार आहे, असा विषय. ह्या पप्पू कुमार यादवनी मुरुमचोर, वाळूचोर, त्याच्यानंतर औषध आणि असे धंदे चालू केलं. वर 9 ते 5 दाखवायला औषधाचा पांढरे सफेद कपडे घालून तो काउंटरवर एक दोन पोरं हाताखाली पाटी लावली. आता आईबापाने लग्न करून दिलं तर त्याला दोन मुलं होती, बायको सुंदर होती त्याची आणि घरी फक्त आई होती. ह्या पप्पू यादवनी त्या पाटी लावली बाहेर, मुलगी अथवा महिला पाहिजे, विनापाश असल्यास चालेल. म्हणजे एखादी नांदत नाही बुवा, एखादीचा विधवा आहे, नवरा सांभाळत नाही बुवा, किंवा ती विधवा झालेली आहे, नवरा मरून गेलेला आहे, अशी स्त्री पाहिजे. आणि मग ती पाटीनं थोडं जगात मार्केटमध्ये चालते, त्यापेक्षा 4 रुपये जास्त त्यांनी तिथं टिपायचं, एवढं महिना पगार. आता ही गरज ही शोधाची जननी तुम्हाला माहिती आहे, कुणीतरी येणारच आणि ज्याला गरज आहे ते येतो. समुद्र तुम्हाला लय ताण लागली, तळं कधी तुमच्याजवळ येणार नाही, तुम्हाला तळ्याजवळ जावं लागणार. त्या महिला आल्या की त्याच्यातली देखणी कोणती बघायची. याचं कारण असं होतं की पुरुषांच्यामध्ये हा एक प्रकार आढळून येतो आणि 100पैकी 10 पुरुष किंवा पण अशा स्वरूपाचे 5 पुरुष किंवा पण 100% असतात. त्याला म्हणतात चमडी के दिवाने किंवा अतिसेक्स असतो त्याला. मग त्याला त्याच्याशिवाय काय नाही, त्याला एकाच्यानं त्याचं कामच होत नाही, बागत नाही. ती घरचं खायची चपाती आणि बाहेर कुठं कुरडई मिळते का बघायची, कुठं सांडगं मिळतात का बघायचं, कुठं पापडी मिळते का बघायची, अशा स्वरूप. आणि ते मिळवत्यात. भले एखाद्याचं टोलं खायचं म्हणा, एखाद्याचं मार्का खायचा व्हायना, 10 जणीचा मार्क आहे ना, 11वी तर म्हणेन ना येस तुम्हाला आवडतो, अशा स्वरूपाचे काही असतात. मग ही स्त्री लालसेपोटी, स्त्री देहाचे दिवाने, अशा प्रकारची जी लोकं आहेत यांच्या 24 तास डोक्यात ती अख्खा डाटासुद्धा पोर्नवारी संपतो यांचा. यांना तेच. आणि ह्यांचा अंत, ह्यांचा म्हातारपण अत्यंत वाईट जातं, फार भयानक. हा का तर तारुण्यात फक्त ते चमडाचमडीचा खेळ करत बसलं, पैसा कमावला नाही. हा असं पण होतं यांचं. असं नका, आपल्याला काय करायचे. आता हा जो पप्पू यादव आहे, हा पप्पू यादव ते महिला आली बुवा एक आणि अतिशय देखणी, बांधा तिचा, शरीरयष्टी, गोरीपान, डोळे सुंदर, चाफेकळी नाक. खुश झाला गडी. म्हणला आता हिला हजार जास्त जायना, नऊ तरी आपलं तसलं काम फुकटच होणार आहे. मग म्हणला असं आहे का? ती म्हणली पती वारले कोरोनामध्ये आणि मला काय मूलबाळ काय नाही आणि मी फार प्रयत्न केला कुठं नोकरीसाठी पण नाही, तुम्ही दिलं तर प्लीज बरं होईन बुवा आता. म्हणला देईन का म्हणजे हे दुकानच आपलं समजा ना तुम्ही, आणि दुकानाबरोबर मलाही आपला समजा. मग ती बोलण्याची पद्धत लई वेगळी राहते तुम्हाला. मला आपण अशाच मी फार म्हणजे समाज सेवक आहे, म्हणजे मी फार प्रबोधनकार आहे. मला अजिबात जमत नाही दुसरं तिसरं वाकडं तिकडं. हे दुकान आपलं समजा आणि प्रामाणिकपणे काम करा, तुमचाही चार पैसे मिळतील, मलाही चार पैसे. इतकी गोपशात घेतली तिला. आणि असं समजू नका, तुम्हाला निम्या रातची जरी मदत लागली तरी फक्त माझं नाव घ्या, दुसऱ्या कोणाचं घेऊ नका, तुम्हाला मदत करायला मी तयार आहे. असं गोड बोलून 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 त्यांनी त्या महिला, आणि ते महिलांचं बी काहींचं कसं असतं तुम्हाला सांगतो, कुठंतरी एक शारीरिक मानसिक गरज असते त्यांची एका पुरुषाची, आणि हे देवाने बनवलं आहे, निसर्गाचा हे आहे की नर आणि मादी. तर त्याला त्याचा स्वभाव आवडला, सगळं आवडलं आणि तिने स्वतःचा अमूल्य, स्वतःचा पवित्र देह त्याच्या हवाली केला. जे अंगात चालू झालं, पण ह्याला माहीत नाही हवा आधी ही असला गरमागरम खेळ खेळायला लय मजा वाटती, पण याच्यानंतर काय होणार हे तपासच नसतं कोणाला. मग काय आपण काय देव आहे का, आपल्याला माहीत नाही काय होणार आहे. आता हिचं काय झालं बघा, म्हणलं आपल्याकडं सगळ्या आता मी औषधाचं दुकान आहे, गर्भनिरोधक गोळ्या उपलब्ध आहेत, निरोध उपलब्ध आहेत, काय सगळं तुम्हाला माहिती आहे. याचा वापर आपण व्यवस्थितपणे करू. कशाचा करू, केलाच नाही. बाई लय पुढची निघाली ती, हां, कारण दिसतं तसं नसतं आणि जे पिवळं दिसतं ते सोनं तर अजिबातच नसतं. आता ह्याचा रंगारंग कार्यक्रम चालू होती, मेडिकलवाली ठेवलेली बाई ती, झाला निसर्गाने आपलं काम केलं. मग एक दिवस तिने असा शुभवार्ता दिली त्याला, म्हणली पप्पू मैं तेरे बच्चे की माँ बनने वाली हूँ. याच्या पर अंडरपॅन्ट फिटायची पाळी आली याची. आता म्हणलं अवघड आहे बाबा, घरी बायको, दोन पोरं, एक आई, मला बनायचे पुढारी, बाई समज आहे. म्हणलं आपण पाडून टाकू बाबा. मानली जमायचं नाही. माझी चौकशी कर मी कोण आहे, म्हणलं कोण आहे तू. आणि मग ह्याने नीट चौकशी केली तर तिच्या पाठीमागं तिचं बरंच बॅकिंग होतं, म्हणजे मोठ्या एका समुदायातली बाई होती. आईला आता म्हणलं का, आणि तिने ते सरपंच बिरपंच होते त्या गावातील, लगेच तिथं चार चौघाची मिटिंग टाकली आणि गर्भ 4 महिन्याच्या पुढं झाला होता. शेवटी म्हणलं आईला हे तर शिकारी खुद शिकार बन गाय असं झालं आता. ती म्हणली काय नाही, मी मनापासून म्हणजे माझ्या अंतकरणापासून याला माझं पती मानलं आहे आणि याच्याशिवाय मी कोणाचा विचार करू शकत नाही आणि माझ्या बाळाचा नवरा आहे, पाहिजे तुम्ही DNA test करा, तसं काय नाही. आणि ते ओकेच होतं.
ह्याचं जे ह्यो मुसमुसणार जो होता बाहेर खाऊन बाहेर डोकं, याचा चांगल्या प्रकारचा चाप बसला. चाप तुम्हाला माहिती आहे ना, बैलाला द्यायचे ते, हा तसा चांगला चाप बसला. आईला म्हणला हिने तर शॉटच हाणला बा आपला, पण जाऊन दे आता, काही इलाज नाही. पंचांनी असा निर्णय दिला की सदर महिलेशी तुला लग्न करावं लागेल, तिला कुंकू लावावं लागेल. केलं लग्न, घातली ना घरात. हा, त्याला काय लागतंय? एकीच्या झाल्या दोन. आता दोन बायका असताना ह्याने शांत बसावं का नाही? नाही नाही. होतं कसं, कामातुरम न भयम न लज्जम. हे कामातूर माणसं आहे ना, हे ठराविक कालावधी गेला की नागोबा ठीस की लगेच कुठं आहे का. पण याला परमेश्वराने तेवढी ताकद दिली या, तेवढी इथं दिली तर लय भारी काम होईल. हा, एखाद्याचं तुम्हाला सांगतो, जर यायचं भरलंच म्हणलं तर इतकं बेकार भरतं ती, काय सांगायचं तुम्हाला. पुढं बघा काय होतंय आता. म्हणला जाऊन द्या, दोन तर दोन, आदलून बदलून कार्यक्रम करू. मग एकीला दिली पॉन्ड्स लावायला. मला मला कसं चेंज वाटलं पाहिजे, मला कसं वेगळं वाटलं पाहिजे. एकीला दिली पॉन्ड्स, दुसरीला दिली झेड ब्लॅक. दोन वेगवेगळ्या पाउंडरी त्यांना ठेवा, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, एकमेचा काही संबंध नाही. हा, मग एक दिवस पॉन्ड्सचा वास घेऊ, एक वेळ झेड ब्लॅकचा वास घेऊ, कार्यक्रम ओके. ती रंगीला पंजाब होतो त्याला काय बुवा. आणि मग ही भरपूर पैसा रोजचा. असं ते दुकानावाला काही दिवस गेलं, बसाय दिलं सोडून. ह्यानी परत ताकझाक सुरुवात केली. ताकझाक म्हणजे आईला अजून एखादं तिसरं गावतंय का कुठं काय. हे लय अवघड काम आहे तुम्हाला सांगतो. ह्याच्या पायी अनेक खलास झाल्यात, काहींच्या बॉड्या गाठांच्या तर आत टाकून दिल्यात मारून, अजून तपास नाही त्यांचा, विचारच नाही केला कोणी. अजून ते रेकॉर्ड पोलीस स्टेशनला बेवारस किंवा मिसिंग म्हणून येत शेकडो जण सडून कुजून गेल्या बॉड्या त्याच्या. का हे अनैतिक संबंधामुळे होते. हां, पोलीस यंत्रणा प्रशासनावर किती ताण देणार तुम्ही, लय अवघड आहे. 140 कोटी आहेत. आता इथं विषय असा झाला ह्या ह्या केसमध्ये एक गावातला त्याच्या जवळपासचाच मित्र होता आणि त्याचं नाव आहे कुणाल बवेजा. हा प्युअर सराईत रेकॉर्डवरचा गुन्हेगार होता. म्हणजे कसा, तर हा काय कुठं खून मर्डर करत नव्हता, हा चोरी आणि जबरी चोरीत हा सामील असायचा. हा पहिला मोटरसायकलवर चेन वाढायचा, त्याच्यात तो 11 महिने आज जाऊन बाहेर आलेला तुरुंगात जाऊन. त्याच्यानंतर तो धंदा सोडून दिला. इलेक्ट्रिक डीपी असतात, डिप्यातल्या कॉईली असतात बघा पितळच्या, ते चोरायचा धंदा करायला लागला तो. त्याच्यात काय तो गावला नव्हता. आणि ते काय आता हे काय एका माणसाचं काम नाही, 2-4 जण होती. त्याचे मित्र, त्यांचं नाव आहे हा स्वतः कुणाल, विकास, कमलेश आणि बाबा असे मित्र होते. हे सगळे म्हणून कार्यक्रम करायचे, एक चोरी करायची, पैसे आणायचे, महिना दीड महिना गप्प बसायचं. हा, वळवळ नाही, ते पैसे खायचे हळूहळू खोडून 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 की दीड महिन्याने परत कुठेतरी चोरी करायची, एक डिप्पी चोरायची, कॉईल विकायची, परत दीड महिना, असा उद्योग चालला होता. पण त्यांना बी माहीत नाही, अहो वाल्या कोळ्याचा रांजण भरला, आपण तर माणसं आहेत, एक दिवस तुमचा नाही 10 दिवस तुमचे असते आणि एक दिवस असा असतो की त्यावेळेस रेड अँड पकडणार, आबरू इज्जतीचा कुत्रा लागणार, आबरू इज्जतीला पार तुरुंगे, पोलीस प्रशासन आहे, ते जाणार आतमध्ये. त्याच्यामुळे वाईट कामापासून शक्यतो लांबच राहिलं पाहिजे. ह्या कुणाल बवेजाला अतिशय सुंदर अशी नुसती चवळीच्या शेंगवानी लुसलुशीत बायको होती. पोर नाही, सोर नाही, काय नाही, रांगाराम कार्यक्रम, नवीन कार्यक्रम, खटाखट कार्यक्रम, फिटिंगमधला कार्यक्रम. 19 वर्षे वय, बाई नखरेल काम बी म्हणली, मा बापान काय कामाला पाठवले का त्या? हां, घराच्या आतच नुसता स्नो पावडर, बाईला ऊन पडायला जागा नाही कुठं, तिथे गोरीपान त्याला काय, ती कामाला जाणाऱ्या बघा, जे घाम घालतात ना त्या बाया जे दिवस जगतात बी आणि त्यांच्या डोक्यात ते असलं काही येत नाही. पण जी नुसती आरशाखाली पावडर खाली ना, त्यांचं मेंदू एका जागा थांबत नाही. बागा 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 हिंडतो बोका. आता काय काय चांगल्या बाजूने बी हिंडतो, वांगल्या बाजूने बी हिंडतो. आता इथं असा प्रकार झाला. हा जो कुणाल बवेजी आहे, ह्यांचा चांगला सुखी संसार चाललेला असताना त्याची बायको दळण आणताना यांनी बघितली बुवा, ह्या पप्प्यानी, पप्पू यादवनी. अर मला मुझे जिसकी तलाश थी वो तो मेरे बगल में मिली. वाटोळ झाली याचं पार. आणि ह्योने लागला चकरा मारायला. मग त्याने आयडिया काढली, कोणी आली, कोणाची बायको आहे का? हा एक नंबर पीस बुवा, आईला ही कसा काढावा, कसा काढावा बुवा पीस हो, आपल्याला हिच्याशिवाय काही झोप लागाना आता. हा ती इजा आणि बिजा कटळा आला, तिजा आणतो आता. हा आता पावडर एखादी नवीन शोधावं लागणार आपल्याला काय असेल ती, पण ती तिसरी पाहिजेच बा म्हणला. केले प्रयत्न चालू. ह्या वादरांनी तिच्या नवऱ्याची गाठ घेतली. तिला म्हणला, कुणाल कसं काय चाललंय तुझं, बरं आहे का? मला एक सुपरवायझर पाहिजे JCB. आता ह्याच्याकडं 3 गाड्या भारत बेंच कंपनीच्या होत्या, JCB होता सेकंड हँड जुना, ह्यांनी तो चोराचोरीचा कार्यक्रम करायचा. म्हणला ह्याच्यावर मॅनेज करायला एक सुपरवायझर पाहिजे. ते मला 8,000 पगार घेईन बा. म्हणला 10, 8 नाही काय, म्हणला 10 राईटचं काम आहे ना, असं 2,000 जास्त तुला. याच्या डोक्यात होतं त्याला रातचा पाठवायचा आणि पाठवलाच त्यांनी. ती 10,000 बोललं. म्हणलं आपण चोऱ्या करतोय पण आपल्याला दाखवायला काहीतरी काम असेल. आणि कुणाल यादव हा मोठा माणूस आहे, पोलीस प्रशासनात ओळखी आहे, सगळीकडे ओळखीत, कारण पोलीस त्याचा हप्ता खात्यात, महसूलवाले हप्ता खात्यात, वन विभागवाले हप्ता खात्यात, हप्तेशिवाय हे जगत नाही, राष्ट्राची संपत्ती लुटून खाल्ली. अशी लय आहे तुम्हाला सांगतो. फिरताना थार, काळ्या गाड्या, पांढरी कपडे, इकडं चोनं का रेबॉनचा गॉगल, नम्रता, पण यांच्या पाठीमागं मरणाचा अंधार तुम्हाला सांगतो. कशी कमावत्यात त्यांची त्यांनाच माहिती. 1 नंबर 2 नंबर सगळं अशी लय येत. आता तिथं म्हणला त्या कुणाला म्हणला तू राहा, तू गेला कामावर, कामावर गेली गाडी, बायको गावली घरी. तो पाचच्या टायमाला गेला एकदा, ते घरी नसेल तिच्याकडं, ह्यो पप्पू यादव. तिला म्हणला भाभी, काय सौंदर्य देव एकेकाला देतो, पण देव फार अन्याय करतो. तुमचं सौंदर्य पाहून मी तर असा मोहित झालो की असाली अशी बायको आपल्याला पाहिजे होती बरं का. गोळवायला सुरुवात केली. दाणं फेकल्याशिवाय कबूतर येत नाही, निसर्गाचा नियम आहे. टाका दाणं टाकायला सुरुवात केली. आणि ह्यातली ती स्त्री लंपट होतं. स्त्री लंपट असल्यावर त्याला ती कुठल्या वेळेस कुठले तीर बाणा आपल्या बाथ्यातून काढायचे आणि मारायचे त्याला चांगलं कळतं. ती म्हणली इश्य. आता ती बावळटच बाई, तिला सौंदर्याची तारीफ केल्यावर तिला कळलं पाहिजे हा कुठल्या हेतूने करतोय, काय करतोय, याचं काय काम. तिने म्हणाय पाहिजे माझ्या सौंदर्याची तारीफ करायला माझा नवरा जिवंत आहे, तू जरा लांब लांबून बोल, नाही तर वाहन माझ्या पायात आहे, असं म्हणाय पाहिजे ना. ती गेलं ना होराळून, होराळी बाई मारणाची. इश्य इश्य चालू झालं तिकडून. याला वाटलं आईला 20% काम तर झालं बरं का, 80% बाकी आहे. हां, मग म्हणला पण देव पण फार अन्याय करतो म्हणला. इतक्या देखण्या सौंदर्य, सुवर्ण अलंकार, एखादा राणीहार, सोन्याचे दागिने किती शोभून दिसत्याल, कमरेला असा चांदीचा छल्ला किती शोभून दिसतो. आता दागिने म्हणले की बाया तुम्हाला तो नवऱ्याच्या किडनीही काय बसल्यात तुम्हाला सांगतो. आणि लय दागिन्याचं बाया लय बुतळ्याच्या दागिन्याला. ती म्हणली असं करा, आमच्या गरिबीचा प्रपंच आहे, शक्य नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमचा नवरा थोडा 2 नंबर बी करतो. हां, मला माहिती आहे, मला पण ते काय जाऊन दे, आपलाच माणूस आहे, पोटापाण्यासाठी करतो. म्हणले तेवढ्या प्रपंचात काय होणार नाही. मग म्हणले काय बँका बँका लुटीतं काय एखादी, तेवढ्या डिप्या चोरून बागत नाही म्हणल्या. ही लय अवघड आहे तुम्हाला पैशाचं गणित. म्हणले असं करा, जसं नशिबात आहे तसं होईल. म्हणलं नशीब तुमच्या हातात आहे गाडवायचं. हो का, माझ्याकडं भरपूर पैसा आहे आणि मला 2 बायका असूनसुद्धा तुमच्यासारखी बायको जर मिळाली तर मी माझं जीवनात धन्य, आणि तुम्ही हा सोन्यात मढवून टाकणार आपण तुम्हाला. आणि कसं आहे अकाउंट किती पैसे तुमच्या? म्हणले 730 रुपये. म्हणले त्याच्यात गॅसची टाकीसुद्धा येत नाही. काय होतं 730मध्ये? आज दवाखाने इंजेक्शन घ्यायला गेलं तरी 500 जातात गावाकडं. हा नुसतं बघायचं, सल्ला द्यायचा 1000 घेतो सिटी ठिकाणी, औषध उपचारसुद्धा महाग आहे. त्याच्यामुळं तुम्ही असं करा, तुम्ही माझ्यासारख्या पैसेवाल्या संग जर मैत्री ठेवली, मग तिचं हा नाही ना नाही, ती जरा अडकली दुधा मनस्थितीत, त्यावेळी तिने अक्कल गेला पाहिजे की नवरा आहे की नवरा, आणि आपलं शील आपलं सत्व याला किंमत आहे. बाई बिघाडली, बाई फाकाळली, बाईनी एक नाही दोन नाही गप बसली. आणि मग अशा संधीचा फायदा हे स्त्री लंपट लोक 100% घेतात. पप्पू यादवनी हात हातात घेतला, तिच्या हाताचं किस केला, म्हणला विश्वास ठेवा आयुष्यभर प्राणात प्राण असेपर्यंत तुम्हाला मी अंतर देणार नाही. झालं वाटोळं झालं फार तुम्हाला सांगतो. तिथंच बेड होतं, मागचा पुढचा विचार नाही, सगळे कपडे फेकून दिली, सगळं चोळाचोळीन पार फोरप्लेन, ही तर काही नागाडच होतं तुम्हाला सांगतो पप्पू यादव. आणि बाई चांगलं एवढी 19-20 वर्षाची, हे तो 38 वर्षाचा होता, बघा किती फरक आहे. पण ही ती लफड्यावाली नाही, यांना वया बियाच काय नसत घेणं देणं तुम्हाला सांगतो. झालं त्यांचं अनैतिक समज चालू झालं. आता कमीत कमी त्यांनी एवढं बघायला पाहिजे होतं. माणसाने हवा काय नाही जमलं ना, उन्हाळा पावसाळा बघत जावा, हिरवं वल्लं बघत जावा, वाळलं कोणतं आणि वल्लं कोणतं बघ, माझ्या म्हणण्याचा अर्थ लक्षात घेत जा. किंवा बिळात हात डायरेक्ट कधी घालू नाही, कधी बी त्या सापा शकतं. बरं साप दामीन असली तर ठीक आहे, तो जर नाग असला तर हा विषय. तुम्ही एखाद्या बाईवर लाईन मारायचा जरी प्रयत्न केला तरी हे संपूर्ण गोष्ट जाणून घ्या की त्या बाईचा भाऊ हा मर्डर करू शकतो का, त्या बाईचा एक्स प्रियकर हा मर्डर करू शकतो का, त्या बाईचा मुलगा किंवा पती हा मर्डर करू शकतो का. ह्या सगळ्या शक्यता तपासा आणि नंतर बिळात हात घाला. बिळात म्हणजे सापाच्या, कारण आत नाग पण असू शकतो. तो चावला तुमचा ह्या पृथ्वीवरचा कार्यकाल खलास. दावा तेरावा लोक जेवून जाणार आणि मस्तपैकी तुम्ही आपले अस्थि सकट गोदाड्या तुमची लेपाटी कपड्या सकट तुम्ही आऊट. फक्त फोटो राहणार 12 महिने वर्षात दिवस, नंतर ते पण आऊट. त्याच्यामुळे ह्याच्या नादी लागू नका तुम्ही लफड्या चापड्याच्या. ह्या पप्प्याचं काय होतं, ते बाईला इतकं ऑप्शन रोज कार्यक्रम चालू होतं, त्या पप्प्याला कळतं, सॉरी कुणाला कळतं, आईला मला मालकाने असं केलं का. त्याच्या त्यावेळेस गोष्ट लक्षात आली की आपली बायको बिघडली याच्या नादानी. मग त्याने मला तुझी नोकरी जाळ झाला, 7 डब्बं तुझ्या नोकरी मला नको, माझा मी कसा बी जगन, तू जाऊन दे गाडी तुझी म्हणला, पण खबरदार मला माया माया घरी यायचं नाही तो अजिबात, तू काय शान आहे मला माहिती आहे. आलं ही ते बामठ्याने आलं. पण कसे असतं, एखाद्या ज्यावेळेस शारीरिक संबंध एखाद्याचे तयार म्हणजे फिक्स चालू असतात कंटिन्यू, त्यावेळेस त्या स्त्रीचा गंध, तिथं ते रूप आणि तिथे ते चमडं ह्याची एक सवय त्याच्या दुसऱ्या शरीरात, एका शरीराची सवय दुसऱ्या शरीराला ॲडॅप्ट, शरीर हे ॲडॅप्ट आहे. तंबाखू खा, निकोटीन, तुम्ही सिगरेट वाडा, टार, गांजाई, अल्कोहोली, अजून लय नशेचे प्रकार आहे. तसं स्त्री देह ही सुद्धा एक नशेचे, त्या नशेची सवय लागलेली लय काम बेकार. इस्टेटी गेल्या, काहींच्या माड्या गेल्या, काय गेल्या, पोर वॉचमॅन आहेत आता बऱ्याच जणांची. संपला विषय. इथं तो गेला, त्याला काय करमलं नाही. तिला मला एक दिवस आपण पळून जाऊ, तिला तिथून पळवली, दुसऱ्या गावात नेऊन ठेवली. पप्याकड त्याच्यात 2-3 मित्रांच्याकडं 2-3 रिव्हॉल्वर होती, तुम्हाला सांगते रिव्हॉल्वरचा दाग, कारण ते चोरच होते. आणि ते बिहारमध्ये तर रिव्हॉल्वरमध्ये पोरंसुद्धा खेळतात अशा, एकच गोळी बसतात, कट्टा म्हणतात त्याला. गेले परत, तिला जाऊन घेऊन आला, मला पळून जाऊ नको, खलास करून टाकीन अमकं तमकं. हा स्त्री, सुंदर स्त्री स्वतःची बायको असणं ही एक प्रॉपर्टीचा भाग आहे, एक संपत्तीचा भाग आहे. तो जशी जमीन जुमला असतो, सोनं नाणं असतं, फ्लॅट असतात, तसंच हा एक संपत्तीचा भाग आहे. ती एकाची संपत्ती दुसऱ्याने पळवल्यावर तो काय गप असणार आहे का? तो परत आणला, म्हणला ही माझी संपत्ती आहे, मी लग्न लावलं आहे, असा विषय.
शिव म्हणला आईला याचा कार्यक्रमच ओके करतो. म्हणजे पप्पू यादवने डोका चालवलं, डीपी चोरायला कवा जातो तिला मला तिच्यावर ध्यान ठेव. हिने आपल्या नवऱ्याला गोपशात घेतलं. नवरा म्हणला आज संध्याकाळी एक ठिकाण जायचे आम्हाला डीपी चोरायला. त्याच्या मागावच त्यांनी ते पप्पू यादवला फोन केला. तिने बघा बाई, हा तिने फोन केला, त्याने पप्पू यादवने पोलिसांना केला, म्हणलं पकडा यांना आणि आत टाका. त्यांनी ते रेड्यान पकडले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. ती गेलं 13-14 महिन्यासाठी आतमध्ये परत. हां, ती कुणाल गेला आतमध्ये, ते जोडीदार बी गेलं. 14 महिने हे इतका रंगारंगांचा कार्यक्रम चालू, अडवायलाच कोणी नाही. आता त्या दोघींना घरी तपास नाही. पॉन्ड्सकड पण जायचं, झेड ब्लॅककडं पण जायचं आणि ह्याला दुसरं काय ते सिंथॉल बिंथॉल नाव ठेवा, टेलकम पावडर सिंथॉल नवीन, हा ते तरी यायचं. खुश झाला गडी. याला त्यांचाच गंध याला इतका लागायचा शरीराला की याला स्वतः स्प्रे मारायची, पावडर लावायची पप्पू यादवला गरज नव्हती. 14 महिने हे त्याचे सुंदर दिवस होते आणि 14 महिने त्याच्या आयुष्यातले सगळ्यात सुंदर दिवस होते. 14 महिने हे त्याचे शेवटचे दिवस होते. ते 14 महिने ती सुटलं, ती काय थोडं टेम्परेचरमध्ये असेल का मग आता 14 महिने ती सुटलं, काय परिस्थिती? म्हणले काय ना दुसऱ्या गावात म्हणजे पटण्यात म्हणला ठेवली तिला, सोनं नाणं केलं आहे, याचं चांगलं गरगरीत चाललं होतं, आडवाय कोण नाही. म्हणला म्हणला माझ्या जीवनात अर्थ नाही, याला ठोका आता, तिला नाही काय म्हणायचं, ती येणारच आहे माझ्याकडं, याला ठोकायचा. मग त्याच्याच दुकानावर तो सकाळच्या पाहिजे काउंटर म्हणजे कालचा धंदा बिंदा बघायला यायचा. तर त्यावेळेस त्यांनी मग चहाच्या टपरी पुढं चहा होता, मग ते खापराचं एक भांडं असतं, खापराच्या भांड्यात चहा मिळतो तिकडं, कुल्लड म्हणतात त्याला. चहा प्यायला तो आला पप्पू यादव, खाबऱ्याने बातमी दिली. नंतर कुणाल, विकास, कमलेशन बाबा हे चौघजण दोन मोटरसायकलचे चौघजण आले. चौघांकडे चार पिस्तूल आणि चारच गोळ्या, कारण एका पिस्तूलमध्ये एकच गोळी बसते गावठीमध्ये, लांबलचक असते. पण ती जर स्ट्रोक जर सही असेल ना, म्हणजे हृदयाकडे किंवा डोक्याकडे तिचा जर टार्गेट असेल, एक गोळीत पार चिथडा करून टाकते ती, असा विषय. ते काय आपली दुसरी साध्या रिव्हॉल्वरची गोळी नाही, .2 नाही, .25 नाही, ती मोठी लांबडी गोळी असते खतरनाक बंदुकीसारखी. चौघजण आले की दना दना छातीत बी ओवली आणि डोक्यात बी एक ओवली, एकच हुकली फक्त. रक्ताच्या थरोळ्यात पडलं. पप्पू यादव उचलला, नेला, जाऊसर खालास झाला, कारण हृदयातली गोळी म्हणल्या विषय संपतो. आता परिस्थिती अशी झाली की ती 302 कलमांतर्गत ही बाकीची CCTVमध्ये लगेच दिसले, सगळे उचलले, सगळे आतमध्ये गेले. सांगण्याचं तात्पर्य एवढं आहे, स्त्री लंपटपणामुळं गेला तो, तुम्ही जाऊ नका. नंबर 2, ह्या घटनेमध्ये एक गोष्ट तुमची विसरली, माझी विसरली, ती लक्षात आणा नीट. दारू पिऊन पिऊन पिणारे मेले बार जागे अजून, आणि स्त्री घेऊन घेऊन हे लफडेबाज काही मेले, काही तुरुंगात गेले, बाई अजून जागे आहेत, तिघी मोकळे आहेत. तुम्हाला सवड असेल तर बघा, स्त्री लंपट स्त्रीच्या नादी लागू नका. तुम्हाला यस मानणार, पण तुमचा नंबर कधी लागन त्याला माहिती आहे आणि आपल्याला काय कळतं, आपण माणसं आहेत आपल्याला, पण तुमचा नंबर आणि ते संबंधामुळं 100% लागणार एवढी मी खात्री देतो. बाग जर माहिती घेण्यासारखा असेल, बोध घेण्यासारखा, तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरिमाऊली.